नमस्कार, तर आज आपण वाळवणीचा एक पदार्थ म्हणजे उपवासाची साबुदाणा बटाटा चकली. उपवासाची साबुदाणा बटाटे चकली खाताना साबुदाणा कधी कधी दाताखाली टणक असा लागतो, तर साबुदाणा खुसखुशीत लागण्यासाठी काय करावे हे या मी व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे टीप आणि ट्रिक लक्षात घेऊन तुम्ही ही साबुदाणा बटाटा चकली केली की परफेक्ट अशीच होणार. चला तर वेळ न घालवता आपण झटपट ही रेसिपी करायला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम मी एका बाउलमध्ये एक वाटी रात्रभर भिजवून छान साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा भिजवताना साबुदाणा दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन साबुदाणा बुडेल इतपत पाणी घालून रात्रभर हा साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. रात्रभर साबुदाणा छान टपोरा असा भिजल्यानंतर तो सुटसुटीत करून मिक्सरच्या जारमध्ये ओतून घेऊयात. मिक्सरला जास्त न फिरवता मिक्सर चालू बंद करून आपण हा साबुदाणा मिक्सरला फिरवून घेणार आहोत. साधारणपणे एक कप म्हणजे मी ह्या ठिकाणी साबुदाणा बटाटा चकली करण्यासाठी पाव किलो साबुदाणा हा रात्रभर छान भिजवून घेऊन अशा प्रकारे पहा मिक्सरला थोडासा फिरवून घेतलेला आहे. खूप जास्त अजिबात साबुदाणा मिक्सरला बारीक वाटून घेऊ नये. आता हा वाटून घेतलेला साबुदाणा आपण एका परातीमध्ये काढून घेऊयात. एका बाजूला साबुदाणा छान वाटल्यानंतर दुसऱ्या बाजूला मी अर्धा किलो बटाटे छानपैकी उकडून त्याची सालं काढून घेतलेली आहेत. पाव किलो साबुदाण्यासाठी अर्धा किलो बटाटे परफेक्ट असं प्रमाण आहे. आता हा उकडलेला बटाटा आपण किसणीने किसून घेणार आहोत. किसणीने बटाटा किसून घेतल्यामुळे छानपैकी बटाटा देखील किसला जातो आणि बटाट्याच्या अजिबात फोडी राहत नाहीत. हाताने कुस्करून साबुदाण्यामध्ये बटाटा घातला की बटाट्याच्या गुट्या राहतात आणि शेवग्यामधून अजिबात चकली व्यवस्थित पडली जात नाही, ती मध्ये मध्ये तुटली जाते. त्यामुळेच अशा प्रकारे बटाटा सर्व किसणीने किसून घेतला की छान एकसारखा असा हा बटाटा किसला जातो आणि चकली देखील छान व्यवस्थित अशी पडली जाते. तर ह्या ठिकाणी अर्धा किलो बटाटा अशा प्रकारे मी किसणीने किसून घेतलेला आहे. आता ह्या बटाट्याच्या किसामध्ये जो आपण साबुदाणा मिक्सरला वाटून घेतलेला होता ना तो देखील घालून घेऊयात. एकदा अशा प्रकारे तुम्ही उपवासाची बटाटा साबुदाणा चकली केली की परत परत कराल, इतकी चवीला देखील आणि खुसखुशीत अशी होते. सर्व साबुदाणा घालून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये इतर मसाले टाकून घेऊयात. तर सर्वात प्रथम त्यामध्ये साधारणपणे एक ते दीड चमचा मी लाल तिखट टाकून घेणार आहे. लाल तिखट हे तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. लाल तिखट टाकायचं नसेल तर हिरवी मिरची मिक्सरला थोडीशी वाटून घेऊन ती टाकली तरीही चालेल. आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकूयात. तर ह्या ठिकाणी मी साध्या मिठाचा वापर केलेला आहे, तुम्हाला सेंधव मिठाचा वापर ह्या चकलीसाठी करायचा असेल तरी चालेल. सर्व जिन्नस घालून घेतल्यानंतर हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्रित करून घेऊयात.
आता तुम्हाला साबुदाणा बटाटा चकली किती किलोच्या प्रमाणात करायची आहे ना त्यानुसार तुम्ही ह्या साहित्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर ह्या ठिकाणी पहा, अशा प्रकारे हे सर्व जिन्नस मी व्यवस्थित एकत्रित करून घेतलेले आहेत. आता एक किलो साबुदाणा घेणार असाल ना त्यासाठी दोन किलो बटाटे परफेक्ट असं ह्या चकलीचं प्रमाण आहे. आता पीठ व्यवस्थित एकत्रित करून झाल्यानंतर आपण लगेच चकली न पाडता हे पीठ आपण मोदकाच्या चाळणीमध्ये घालून दहा मिनिटं छानपैकी हे वाफवून घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपण मोदक वाफवतो ना त्याप्रमाणे दहा मिनिटं फक्त हे पीठ वाफवून घ्यावे. हे चकलीचे पीठ अशा प्रकारे वाफवून घेतल्यामुळे साबुदाणा छान टपोरा असा फुलला जातो आणि चकली तळल्यानंतर अजिबात साबुदाणा हा कडक न लागता छान खुसखुशीत असा लागतो. एका पातेल्यामध्ये दोन ग्लास पाण्याला छान उकळी आल्यानंतर त्यावरती चाळण ठेवून दहा मिनिटं छानपैकी हे मी मध्यम आचेवरती पीठ वाफवून घेणार आहे. पीठ व्यवस्थित एकसारखे छान वाफवण्यासाठी अशा प्रकारे मध्ये छिद्र पाडून घ्यावे, त्यामुळे व्यवस्थित एकसारखे पीठ वाफवले जाते. आता त्यावरती झाकण ठेवून आपण दहा मिनिटं छानपैकी मध्यम आचेवरती हे पीठ छानपैकी वाफवून घेऊयात. उपवासाची चकली करण्याची एकदम साधी सोपी पद्धत आहे. तर दहा मिनिटांनंतर पहा छानपैकी ते पीठ वाफवलेले आहे. आता गॅस बंद करून आपण हे पीठ एका परातीमध्ये काढून घेऊयात. पिठाला छान वाफ काढून झाल्यानंतर हे पीठ एका परातीमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यावे. नेहमी चकली करण्यासाठी जो सोऱ्या वापरतो त्याला हलकंसं तेल लावून त्यामध्ये पीठ भरून आपण त्याची चकली पाडून घेणार आहोत. तेल लावल्यामुळे पीठ अजिबात सोऱ्याला चिकटत नाही. या पिठापासून तुम्ही सांडगे किंवा छोटे छोटे मिनी पापड थापून देखील करू शकता. सोऱ्यामध्ये जेवढं मावेल तेवढं पीठ भरून आता आपण प्लॅस्टिकच्या कागदावरती ह्या चकल्या पाडून घेणार आहोत. प्लॅस्टिकच्या कागदाला अजिबात तेल देखील लावण्याची गरज नाही. प्लॅस्टिकच्या कागदावरती सुकल्यानंतर चकली अलगद अशी निघाली जाते. सोऱ्यामध्ये पीठ भरून झाल्यानंतर लगेच प्लॅस्टिकच्या कागदावरती चकली आपल्याला कितपत लहान किंवा मोठ्या आकाराची हवी ना त्यानुसार ही चकली पाडून घ्यावी. तर ह्या ठिकाणी पहा अलगद अशी चकली पडली जाते, अजिबात कुठे तुटत देखील नाही. या पिठापासून चकली करायची नसेल तर सांडगे थापून मिनी पापड किंवा लांब सडक देखील चकलीच्या सोऱ्याने तुम्ही त्याचे कुरकुरे करू शकता. सर्व चकली प्लॅस्टिकच्या कागदावरती घालून झाल्यानंतर कडकडीत उन्हामध्ये आपण तीन ते चार दिवस छानपैकी चकली वाळवून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी पहा छान एकसारखी आणि कुठेही चकली करताना न तुटता छानपैकी इथे चकली पडलेली आहे. तर अशा प्रकारे तीन ते चार दिवस मी कडकडीत उन्हामध्ये ह्या चकल्या छानपैकी सुकवून घेतलेल्या आहेत.
अजिबात चकल्या कुठे काळ्या देखील पडलेल्या नाहीत. कटकन अशी चकली तुटली की समजायचं चकली व्यवस्थित वाळलेली आहे. आता मध्यम आचेवरती तेल गरम करून त्यामध्ये आपण लगेच चकली तळून घेऊयात. तर ह्या ठिकाणी पहा, चकली तळल्यानंतर साबुदाणा छानपैकी फुललेला दिसत आहे. साबुदाणा फुलल्यामुळे खाताना चकली अजिबात साबुदाणा दाताखाली टणक न येता छान खुसखुशीत असा लागतो. आणि कडकडीत उन्हामध्ये चकली तीन ते चार दिवस सुकवून घेतली की चकली देखील छान वर्षभर अशी टिकली जाते. तर तुम्ही देखील अशा प्रकारे पीठ वाफवून घेऊन साबुदाणा बटाटा चकली करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि नेहमीप्रमाणे रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी नवीन असतील ना त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.